ठाणे शिक्षण विभागाच्या दारात ठाणे काँग्रेसचं लक्षवेधी निषेध आंदोलन. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीची काल एका पत्रकार परिषदेत चिरफाड केल्यानंतर गुरुवारी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं थेट ठाणे महापालिका शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी निषेध आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनासह सत्ताधाऱ्यांच्या निषेधार्थ फलक झळकवून घोषणाबाजी केली. दरम्यान यानंतरही प्रशासनानं मागण्या मान्य न केल्यास पालिका मुख्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिलाय. काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नौपाडा विष्णुनगर येथील ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर करण्यात आलेल्या आंदोलनात काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे, प्रदेश सदस्य भालचंद्र महाडिक, JB Yadav, Ravindra Koli, Smita Vaiti, Mahendra Mhatre यांच्यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. शालेय विद्यार्थ्यांच्या हक्काची होणारी पायमल्ली, शिक्षणाचा घसरलेला दर्जा, शाळांच्या इमारतींची दयनीय अवस्था यांच्यासह असंख्य प्रश्नांकडे काँग्रेसनं लक्ष वेधलं. पालिकेच्या तासिका शिक्षकांना अर्हतेनुसार कायम करा, शिक्षण विभागातील रिक्त पदे तातडीनं भरून शिक्षण समितीतून बदली घेऊन गेलेल्यांना दिलेल्या बढतींच्या धर्तीवर शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनाही बढती द्यावी, डायरेक्ट बेनिफिशरीचे पैसे तातडीनं वर्ग करण्याबरोबरच विद्यार्थ्यांसाठीच्या योजना तातडीनं अंमलात आणाव्यात, पालिका शाळांमध्ये विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर तसंच स्काउट गाईडचे गणवेश आणि बूट तातडीनं उपलब्ध करावेत, सर्व शाळांच्या इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट IIT अथवा VJTIकडून करून घेणं बंधनकारक करून शाळांच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावं, शैक्षणिक शुल्कवाढीला चाप लावून शाळेतील सुरक्षा व्यवस्था आणि स्वच्छतेकरिता फिरत्या दक्षता पथकाची स्थापना करावी, अद्ययावत स्वच्छतागृह, प्रयोगशाळा, उपहारगृह तसंच विश्राम कक्ष आणि डॉक्टर आणि परिचारिका रुजू करावी, RTEची थकीत रक्कम तातडीनं वर्ग करून शाळांकडून त्यांचा विनियोग व्यवस्थित होतो की नाही याची खातरजमा करावी, तसंच शाळांमध्ये नियमितपणे पालकांचे मेळावे भरवावेत आदी मागण्या काँग्रेसनं ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या उपायुक्तांकडे निवेदनाद्वारे केला असल्याचं विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं.
काँग्रेसच्या वतीने शिक्षण मंडळाच्या विविध अनागोंदी कारभाराविरुद्ध आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
काही नाही सांगितलं आम्ही, गणवेशापासून मंडळातले कर्म हे वंचित आहेत, विद्यार्थी वंचित आहेत, कर्मचाऱ्यांचे पगार दिले जात, कर्मचाऱ्यांना बढती दिली नाही जात नाही, खाजगी शाळांमध्ये अंकुश ठेवण्यासाठी कर्मचारी वर्ग कमी पडतोय. या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही या शिक्षण मंडळासमोर आंदोलनाला आले.
कोणकोणते विषय आहेत जे शिक्षण मंडळाकडनं पूर्ण केले जात नाहीत? ठाण्याला भरघोस निधी जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडनं मिळाला असं सांगितलं जात आहे.
326 कोटीचा निधी अनुदान प्राप्त झालेला आहे, मात्र त्या अनुदानातील फक्त तुरळक पैसे या शिक्षण समितीकडे आलेले आहेत. अजून 325 कोटी बाकी आहेत. आमची मागणी आहे की 325 कोटीतले 100 कोटी तातडीने वर्ग करून या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, नागरी सुविधा आहेत, ज्याच्यापासून ते वंचित आहेत, त्या सगळ्या सुविधा मिळाव्या. RTEचे पैसेसुद्धा जनतेला खाजगी शाळांना वर्ग करावे व खाजगी शाळा ह्या RTEच्या पैशाचा विनियोग करतो की नाही, विद्यार्थ्यांना सोयी पुरवतो की नाही, याच्यावरती खातरजमा स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी करावी आणि आयुक्तांनी करावी.
साहेब, अनेक ठिकाणी महानगरपालिका शाळा पटसंख्या कमी असल्याचे दाखवून बंद करण्यात येत आहेत आणि त्या शाळेमध्ये जे काही उर्वरित विद्यार्थी त्यांना लांब लांब ढकललं जात आहे.
या ठाणे महानगरपालिकेतल्या शाळा बंद करण्याचा एकच हेतू आहे की अडाणी आणि अंबानी यांना या शाळेच्या इमारती विकायच्या आणि या ठाण्याचं गुजरातीकरण करायचं, जे आम्ही होऊन देणार नाही.
अनेक शिक्षक भरती जी आहे ती देखील झाली नाही. अनेक
म्हणून आम्ही म्हटलंय जी शिक्षक भरती बाकी आहे, 100च्या 150च्या वर शिक्षक बाकी आहेत, रिक्त पद आहेत, ती तातडीने भरली नाही तर आम्ही यांच्या घरांसमोर आंदोलन करणार.
सर, महानगरपालिकासोबतच ज्या खाजगी शाळा आहेत त्यांचं देखील अतिशय मोठ्या प्रमाणात भीडभाड केली जात आहे, त्यांच्यावर कुठल्या प्रकारे अंकुश
त्यांच्या विरोधात जाऊन तिकडे ठिय्या आंदोलन करणार आम्ही.
सर, ठाण्यातील नौपाडा परिसरातील एका शाळामध्ये इमारत
सरस्वती मराठी शाळेने इमारत खाजगी शाळेला देऊ केलेले इंग्लिश शाळेला, त्याचा आम्ही निषेध करतो. इथे मराठीचा जागर चालवला पाहिजे, मराठीचा जागर जिवंत पाहिजे आणि सरस्वती मराठी शाळा ही अत्यंत उत्तम शाळा, ब्राह्मण विद्यालय मराठी शाळा आणि थिराणी शाळा अत्यंत उत्तम शाळा या ठाण्यातल्या आहेत. तर आणि श्रीरंग विद्यालय उत्तम शाळा आहेत. तर माझी विनंती आहे, मराठी जिवंत ठेवण्यासाठी या शाळेच्या व्यवस्थापनाने, या शाळेच्या संस्थाचालकांनी अशी हाराकिरी करू नये, मराठी शाळा चालू ठेवाव्या.
शाडू मातीची मूर्ती पर्यावरण स्नेही असते, म्हणून ती खाडीत विसर्जन केल्यास काहीच हानी होत नाही असा गैरसमज अजूनही अनेकांच्या मनात ठाण मांडून बसलाय. मात्र वास्तव हे आहे की शाडू माती देखील जर मोठ्या प्रमाणात खाडीत विसर्जित केली गेली तर ती जैवविविधतेला धोका निर्माण करू शकते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना एक भावनिक निवेदन देण्यात आले. गणेशोत्सव काळात पर्यावरणाच्या दृष्टीनं POP मूर्तींना विरोध होतो हे योग्यच आहे, मात्र त्याचवेळी शाडू मातीच्या नावाखाली खाड्यांमध्ये मूर्ती विसर्जन केल्यास जलप्रवाहावर, मत्स्यसंपदेवर आणि समुद्री जैवसाखळीवर नकारात्मक परिणाम होतो हे लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शाडू माती ही जरी नैसर्गिक असली तरी ती नदीच्या काठावरून आणलेली चिकणमाती असते, तेव्हा ती खाडीत मिसळते तेव्हा त्या खाऱ्या पाण्यात तिचं विघटन फारसं झपाट्यानं होत नाही. परिणामी मोठ्या प्रमाणावर विसर्जन झाल्यास गाळ वाढतो.
पाण्याचा प्रवाह अडतो आणि मासळीचं नैसर्गिक अधिवासही बाधित होतो. याशिवाय मूर्तीसोबत टाकले जाणारे रंग, हार, कापड, थर्माकोल, प्लास्टिक हे तर थेट प्रदूषणाला आमंत्रण मिळत असल्याचं ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ डॉ. नागेश टेकाळे यांनी सांगितलं. शाडू माती म्हणजे मुळात पर्यावरणपूरक ही गोष्ट खरी आहे, परंतु ती खाडीत टाकली तर तिचं पर्यावरणस्नेहीपण संपतं. नैसर्गिक वस्तूंचा गैरवापर झाला तर त्याचा परिणाम तितकाच घातक ठरतो, असं मत पर्यावरण अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार प्रशांत शिंदकर यांनी या पत्रात नमूद केलं आहे.
साहेब, आता जे आपण जसं आपलं जे म्हणणं आहे की शाडू मातीमुळे खाडीमध्ये प्रदूषण आणि पर्यावरणाला हानी होते, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
सर नमस्कार, मी प्रशांत रवींद्र सिनकर, पत्रकार आहे आणि पर्यावरण अभ्यासक आहे. गेल्या काही वर्षापासून आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आपण सर्वांनीच ठरवलं आहे. मात्र अशा वेळेला POPच्या मूर्ती नको, त्याच्याऐवजी शाडूच्या मातीच्या मूर्ती आणून त्यांचं विसर्जन करा असं सांगितलं जातं. मात्र एक गोष्ट खरी आहे की शाडूची माती ही नक्कीच पर्यावरणपूरक आहे, परंतु हे ठाणे खाडीच्या दृष्टीनेच विचार केला तर नक्कीच ती घातक ठरते. कारण महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की ही जी शाडूची मूर्ती आहे, माती आहे, ती खाडीत जाऊन बसते. अगोदरच ठाणे खाडीत एवढा चिखल आहे, त्यामुळे ह्या खाडीत ही जी चिकण म्हणजे जी शाडूची माती आहे ही देखील त्या काळात जाऊन अडकून राहते. खरं तर चिकणमातीचं हे कसं असतं, नदीचा प्रवाह चालू असतो, त्यामुळे ती वाहून जाऊ शकते. मात्र ही जी चिकणमाती आहे ही तशीच रुतल्यामुळे इकडची जी इकोसिस्टम जी आहे ती कुठेतरी बाधित होण्यासारखाच प्रयत्न आहे. आणि मोठ्या प्रमाणावर जर हे ह्या ज्या मूर्त्या किंवा ही जी चिकणमाती जर इथे रुतून राहिली तर ती नक्कीच घातक ठरू शकते. ठाणे खाडी ही आज रामसर म्हणून आज केंद्र सरकारने घोषित केलेली आहे, ही आपल्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे. परंतु आज ह्या खाडीला जपणं ही तेवढीच आपली जबाबदारी आहे. मात्र दुर्दैवाने आज फक्त ही खाडी प्रदूषणाच्या छायेत गेलेली आहे. आज म्हणजे ठाणे खाडीत हा ऑक्सिजन हा प्रकार आहे की नाही हा एक प्रश्नच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारखा एक पर्यावरणप्रेमीला असं वाटतं की शाडूची माती इथे विसर्जन म्हणजे खाडीत न करता ती एखाद्या ठिकाणी म्हणजे एखादं घरातल्या कुंडीत किंवा एखाद्या बादलीत त्याचं हे करून ती जी माती आहे ती लँडस्केप किंवा एखाद्या गार्डनमध्ये जाऊन ती कुठेतरी तिचा वापर केला तर नक्कीच पर्यावरणादृष्टीने ते चांगलं राहील.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष ठाणे यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रानभाज्या महोत्सव 2025-26चं आयोजन करण्यात आलं. हा महोत्सव 6 ऑगस्ट रोजी BJ high school Tembhi Naka येथे पार पडला. जिल्ह्यातील विविध डोंगरी, दुर्गम आणि जंगली भागातून नैसर्गिक पद्धतीनं पावसाळ्यात उगम पावणाऱ्या औषधी आणि गुणकारी रानभाज्यांचं या महोत्सवात प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. यासाठी जिल्ह्यातून एकूण 50 स्टॉलची मांडणी करण्यात आली होती, ज्यामध्ये 100 स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या महोत्सवाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन करताना रानभाज्या महोत्सव आपल्या ग्रामीण संस्कृतीचे, आरोग्यदायी जीवनशैलीचे आणि स्वयंसहाय्यता गटातील महिलांच्या आत्मनिर्भरतेचं प्रतीक असल्याचं सांगितलं. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत त्यांच्या आत्मविश्वासात मोठी भर पडते, हीच खरी यशाची पावती असल्याचंही त्यांनी सांगितलं. आघाडा, शेवळा, कुरकुरी भाजी, भारंग, मायाळू, कवळाकवळी, फोडी, दिंडा भाजी, करटोली, टाकळा, शेवगा आदी विविध प्रकारच्या औषधी आणि पारंपरिक रानभाज्यांनी या महोत्सवाला आरोग्यदायी आणि सांस्कृतिक वैभव प्राप्त करून दिलं. या रानभाज्यांचं केवळ पोषण मूल्यच नव्हे, तर आरोग्यवर्धक आणि रोगप्रतिकारक गुणधर्म असल्यामुळे नागरिकांनी महोत्सवाला मोठा प्रतिसाद दिला. यामुळे एकूण नफा 63,180 इतका झाला. हा नफा थेट महिलांच्या हाती गेला असून त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी तो उपयुक्त ठरला असल्याची माहिती प्रकल्प संचालक छायादेव शिसोदे यांनी दिली. कार्यक्रमाप्रसंगी संचालक छायादेव शिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, जिल्हा कृषी अधिकारी MM बचोटीकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक देविदास महाजन तसंच कृषी विभागाचे अधिकारी, जिल्हा आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्षातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामार्फत पारंपरिक रानभाज्यांचं संवर्धन, आरोग्य जनजागृती आणि ग्रामीण महिलांच्या उत्पन्न वाढीसाठी सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत अशा उपक्रमांद्वारे ग्रामीण जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा उद्देश बळकट होत आहे.
दारी आलेल्या पाहायला मिळतात. बीजे हायस्कूलमध्ये रानभाज्या महोत्सवाचं आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
ग्रामीण भागाची एक खासियत म्हणजे पावसाळी दिवसांमध्ये रानभाज्या ह्या नैसर्गिकरित्या फार चांगल्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतात. बऱ्याच वेळेस आपण जर जात असताना हायवेवरती वगैरे आपल्याला त्या भाज्या बघायला मिळत असतील. परंतु त्या भाज्या आपल्या दारापर्यंत इव्हन ग्रामीण तसेच शहरी भागातल्या लोकांनाही या सर्व रानभाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण एक रानभाजी महोत्सव जिल्हा परिषदेमार्फत त्याच्या उमेद आणि कृषी विभागांमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. रानभाज्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यामध्ये न्यूट्रिएंट्स असतात ते इझिली आपल्याला दुसऱ्या आपल्या मेनस्ट्रीम ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये मिळतीलच असं नाही आणि त्यांची जी चव असते आणि त्यांचा जो येण्याचा जो वेळ असतो तो हा फक्त एका विशिष्ट कालावधीमध्ये पावसाळ्याच्याच दिवसांमध्ये ह्या भाज्या प्राप्त होत असतात. तर त्यामुळे यांचं इयर राऊंड कल्टिवेशन आपल्याला कसं करता येईल आणि ग्रामीण भागातल्या ज्या आपल्या महिला आहेत त्यांना एक हक्काचं विक्रीचं आणि प्रदर्शनाचं दालन कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी म्हणून रानभाज्या महोत्सव हा उपक्रम आपण घेत असतो. आता यावर्षी आपण त्यामध्ये या भाज्या नेमक्या कल्टिवेट कशा कराव्या आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून कुठल्या कुठल्या रेसिपीज बनतात आणि त्याच्यापासून कुठले पौष्टिक गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत असं एक बुकलेट पण आपण बनवायला घेतलेलं आहे. त्या बुकलेटचं पण आपण प्रकाशन लवकरच करू.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका वाहन चालकांना किमान वेतनाप्रमाणे मार्च 2025 ते आजपर्यंतचं थकीत वेतन आणि पगार देण्यात यावा या मागणीसाठी श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या वतीनं ठाणे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. रुग्णवाहिका वाहक चालक दैनंदिनी आपले काम इमाने इतबारे करत असून सदर रुग्णवाहिका वाहन चालकांना किमान वेतनापासून ठेकेदार वंचित ठेवत असून मार्च 2025 पासून ते आजपर्यंत ठेक्यामार्फत पगार न मिळाल्यामुळे कामगारांमध्ये तीव्र नाराजी आहे. याबाबत श्रमजीवी कामगार रयत संघटनांच्या वतीनं वारंवार निवेदन देऊनही ठाणे जिल्हा परिषद प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं सर्व वाहन चालकांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केलं. रुग्णवाहिका वाहन चालकांना किमान वेतनाप्रमाणे मार्च 2025 ते आजपर्यंतचं वेतन, त्याचबरोबर पगार पावतीसुद्धा देऊन वाहन चालकांना न्याय मिळवून देण्यात येत नाही तोपर्यंत आपल्या कार्यालयाच्या आवारात बेमुदत आंदोलन करणार आहेत. या दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सविस्तर जबाबदारी प्रशासनाची असेल असं यावेळी संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी संघटक सचिव ॲडव्होकेट उज्ज्वला शिंपी, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश पाटील, मीरा भाईंदर उपाध्यक्ष जयश्री पाटील, कार्यकर्ते संतोष पाटील, ठाणे तालुका सचिव नंदा वाघे, ठाणे तालुका अध्यक्ष आत्माराम वाघे आदींसह वाहनचालक या आंदोलनात सहभागी झाले होते.
काय मागणीसाठी आज आपले हे आंदोलन केलं आहे?
आज आम्ही गेल्या वर्षी पण आपलं एक आंदोलन झालेलं. ह्या जे 102 ॲम्ब्युलन्स आपले जे आहेत त्यांचे जवळजवळ मार्च पासून आता ऑगस्ट चालू झाला, म्हणजे जुलैपर्यंत पगार पेमेंट दिली नाहीये. आपण मागणी केल्यावरती लोक बोलतायत की जोपर्यंत शासनाचे पैसे येणार नाही तिथपर्यंत देत नाही. आता तोपर्यंत देणार नाही तर ही गरीब कामगार काय खाणार? आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत. आता आपल्याला तर माहिती आहे महागाई एवढी वाढली. त्याच्यात दुसरी मागणी आमची अशी आहे, यांचं पेमेंट तर दिलं नाही, आज 4-5 महिने झाले. दुसरी मागणी अशी आहे की यांना किमान वेतनप्रमाणे पेमेंट दिलं जात नाही. जसं किमान वेतन आहे 19,800 आता जूनला वाढले ते झाले 20,988. तो आता GR आत्ता आला, म्हणजे तो आता लागू लागणार. यांना पेमेंट 9,000 दिलं जातं. मग हे पेमेंट कुठल्याही हिशोबाने देतात?
एवढी मोठी ठाणे महानगरपालिका जिल्हा परिषद आहे, ठाणा एक सुशिक्षित शहर आहे. आमचं साधं साधं मीरा भाईंदर, तिथे आम्हाला फुल पेमेंट, बोनस, सुट्टींचा पगार, म्हणजे वर्षाला 14 पगार असतात एका कामगाराला. मग तो पगार काय पण असू दे, हे त्यांना मिळले जात नाहीये. किमान वेतनाप्रमाणे त्यांचा पेमेंट नाही, पेमेंट स्लिप नाही. दुसरी गोष्ट म्हणजे PF यांचा जमा होत नाही आणि त्यांचा काहीही माहीत नाहीये. फक्त यायचं, 24 तास काम आहे यांचं. जसं आपण बघितलं तर प्रत्येकाला 8 तास कामाचा मोबदला आहे किंवा नियम आहे की एका कामगाराला 8 तास काम करायचं आहे, तर तसं 3 शिफ्ट ठेवायला पाहिजे. मग ती शिफ्ट 7 ते 3 असू दे, 3 ते 11 असू दे किंवा 11 ते 7 असू दे, पण असं काही न होता ह्या कामगारांना 24 तास काम करायला लागतं. म्हणजे त्या पगार तर नाहीच, प्लस एखाद्याला वेडबिगाऱ्यासारखं, म्हणजे वेडबिगारी भाऊंचा तर आमची श्रमजीवी संघटना आहे, तुम्ही बघितलं असेल का भाऊंचा लढा आहे की वेडबिगार. आज आपण आदिवासी समाजातले वेडबिगार सुट्टी सोडवतो, पण आज जितका सुशिक्षित आणि एवढे कामगार सुशिक्षित असतो तिथे अजूनपर्यंत यांना गुराढोरासारखं काम करायला लावतात. म्हणजे कधीही कॉल केला तर त्यांना यावं लागतं. त्यांना बदली म्हणून नाही, सुट्टी म्हणून नाही, 30 दिवस काम करणं तर कायद्याने एखाद्या कामगाराला 26 दिवस काम करायचं आहे, त्याला पर आठवड्याला एक सुट्टी द्यावीच लागते, ती पण त्यांना अजून लागू नाहीये. अशा कित्येक ना कित्येक मागण्या तशाच पेंडिंग आहेत, त्यांचं अजून काही त्यांनी केलेलं नाहीये. सर्वात मूळ म्हणजे यांचे शाळा, आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, कुणाचे भाडे थकीत आहे, येण्या जाण्याचा खर्च आहे, घरातलं राशन भरायचं आहे, 5-6 महिने झाले त्यांना पगार दिला गेलेला नाहीये. तर ह्या मागणीसाठी आज आमचं आंदोलन येथे केलेलं आहे. आम्ही गेल्या महिन्याच्या 17 तारखेला पत्र दिलं होतं, पण त्याला आम्हाला काही उत्तर आलं की उत्तर ना दिल्यामुळे आंदोलन करावं लागत.
ठाणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तयार झाला असून हा प्रारूप आराखडा मंगळवारी नगरविकास खात्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. वॉर्डची संख्या वाढवण्याबरोबरच नगरसेवकांची संख्या काही प्रमाणात वाढेल अशी अपेक्षा करण्यात येत होती. मात्र 2017च्या प्रभाग रचनेनुसारच नवीन प्रभाग रचना तयार करण्यात आली असून ठाणे महापालिकेत पुन्हा 131 नगरसेवकच बसणार असल्याचं निश्चित झाले. तर वॉर्डची संख्याही 33 इतकीच ठेवण्यात आली असून 32 वॉर्डमध्ये 4चं पॅनल तर एका वॉर्डमध्ये 3चं पॅनल असेल अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. प्रशासकाच्या हाती असलेल्या ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून पुन्हा पाऊल ठेवण्यासाठी माजी नगरसेवकांसह इच्छुक उमेदवार डोळे लावून बसले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक अद्याप जाहीर करण्यात आली नाही. मात्र असं असलं तरी मुंबईसह ठाणे जिल्ह्यातील पालिका नगरपालिकांच्या निवडणुकींचा प्राथमिक कार्यक्रम जाहीर झालाय. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेवरून प्रभागांचा प्रारूप आराखडा तयार करण्याचं काम ठाणे महापालिकेनं हाती घेतलं होतं.
ही प्रभाग रचना तयार करताना जनगणनेची प्राप्त माहिती, प्रत्यक्ष स्थळांची पाहणी, गुगल मॅपवर प्रभागांचे नकाशे, प्रभागांच्या हद्दीतील जागेंवर जाऊन तपासणे या प्रक्रिया करण्यात आला. 2017मध्ये ज्या पद्धतीनं प्रभाग रचना होती त्याच पद्धतीनं नव्यानं नवा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला आहे. या निवडणुकीतही 4 सदस्यांचे 32 आणि 3 सदस्यांचा एक असे 33 प्रभाग तयार करण्यात आले आहेत. प्रभागांची सुरुवात घोडबंदर मार्गावरील गायमुख येथून तर शेवटचा प्रभाग हा दिव्यातील 3 पॅनलचा करण्यात आलाय. त्यामुळे आगामी ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर 2017 प्रमाणेच 131 नगरसेवकच पुन्हा सभागृहात बसणार असल्याचं जवळपास निश्चित झालं असून इच्छुकांची धाकधूक मात्र वाढलीय.